लय तुला भावाचं लग्न होऊन तुला वरमाई व्हायचं होतं नाही तर भद्र्या कपाळाचे बिगर करंट्या कपाळाचे तुझं स्वतःच नवरा गिळला ना, आता चालली सवाशीन व्हायला.
अरे दादा, माझं नशीब फुटकं म्हणून मी तुमच्या दरवाजामध्ये पडले. अरे माझा पती गेला, त्यामध्ये माझा काय दोष?
ए, सतीके!
दादा, आम्ही आमचं कुठेही निघून जातो दादा, पण तू ताईला मारू नको दादा.
अरे जा, एक काळं थोबाड मला दाखवू नका.
चालेल दादा.
जा तू, जा जा, काळं पांढरं करा इथून निघा, चला चालायला लागा इकडे. आणि पुढे ओळख सांगायची नाही माधवराव पाटील माझा भाऊ आहे म्हणून. आजपासून तुम्ही मला मेले, मी दर दिवाळीला दोन चार लाख रुपये देऊन बहीण विकत घेऊन येईन.
आमचं कधी सुद्धा तुला मुखचंद्र दाखवणार नाही.
अरे जा काय जा, तुझ्या वाचून माझं काय आणलं? सहा नवऱ्या, अरे सहा महिन्यात नवरा गेला, माझ्याकडे तुकडे मोडीत होती, तुकड्यावर जगली भावाच्या.
चालेल दादा, जाणार आम्ही.
जा जा जा, चला चला नका इथून, थांबू नका हरामखोरांनो. याद राखा, या शिवारात जरी थांबले तर गाठ या माधवराव पाटला सोबत आहे तुमची. अरे माधवराव सोबत वाकडं, त्याच नदीवरती लाकडं. माझेच भाऊ माझीच बहीण मला उलटून बघायला लागलेत. बघतोय या लोक जगतात कसे. चंद्या, हो चंद्या,
कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागले. कोंबडी पळाली तंगडी धरून
घाल ना लंगडी, घाल ना, घाल ना लंगडी, घाल ना, घाल ना, आराम करा लंगडी घाल ना, तू घाल ना.
अरे लोकांचे ताण मायावर
घाल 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 चांगला घाल घाल.
लोकांचा ताण आहे तुमचा.
काय सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तुला?
काय
का माझ्या समोर जो बोलतो आणि जो
तो खरा मारता त्या. हा
जो माझ्या विरोधात जातो ना तो विरोधी मी शिल्लक ठेवत नसतो.
हा काय झालं?
माझ्या रक्तातले असो का परके असो,
हा
जे मला लढले मी त्याला काढले.
हा
आणि तू तर लोकांचा आहे, तुला तुला माती करायला मला तर वेळ लागणार नाही.
वा अरे बरोबर.
आणि आता याच्या पुढं व्यवस्थित बोलायचं, शिल्लक बोलायचं.
हा
घाल पाया पड माझ्या,
पडतो पडतो.
पड पड. कधी सापडायचं आहे नालायक, नीट घाल दे.
आता कसं कसं घालू त्याला चौकून उघडं झालंय, चुकून झाकू राहिलं, तिकून झाकू राहिलो.
आता पाहिलं का मी काय केलं? माझ्या भावाला मी तलवारीला मारत होतो, बहिणीला मारत होतो.
तलवारीनं मारीत होत्या.
पण विचार केला.
तलवारच शेव केलं नसतं. म्हणून अरे, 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 झालं काय?
पुन्हा बोलशील का? तुला एक कामगिरी, आसपास जर कुठं हे दिसले
का मेले?
दोघ जण मला सांगायला यायचं, पाटील तुमची बहीण आणि भाऊ मला दिसला.
हा,
ज्या खेपीला ते दिसले तिला जर नाही कापून फेकले तर मला माधवराव पाटील म्हणायचं नाही.
तुम्ही नेमकं एवढं खाऊन त्याच्यावर ताना ताणी खाऊ राहिले.
तुला नाही समजायचं राजकारण काय असतं ते. अरे राजकारणात कधी कधी सख्या सोयऱ्याचे सुद्धा खून पचावं लागतात.
हम्म, राजकारण म्हणजे गजकारण. अरे, अरे, ते आपल्या कुठं माहिती? अरे मग काय?
बोल ना, बोल ना, मग बोल ना.
मग राजकारण मला काय माहित? मला काय माहित?
मग माहिती नाही तर या माधवराव पाटला कोण शिकून घे. तुझ्या जीवनात तुला उपयोगात येईल पुढं. तुला शिकवलं पण होतं, पण तुझ्या लक्षात आलं नाही आले का?
आपण अडाणी घोडागडी भाऊ.
माझे हिशोब माझे बाप दादे काढायला लागलात काय तू?
आपल्याला काय करायचं, जेवढं आथरून तेवढंच पाय पसरायचे.
आता कसं व्यवस्थित बोलला?
बरोबर.
जा का देऊ एक तोंडात कान पडत ठेवून.
नका ना, कान फोडला लोक.
हा लवकर
तुम्हाला सांगायला येऊ का?
जातो का?
जातो.
अरे बहीण भाऊ किती विकत घेता येईल, पण पाचशे एकर जाईल एकट्याचीच झाली पाहिजे. बहीण असो का भाऊ असो, इस्टेटसाठी मारले तर चालतात, पण इस्टेट एकट्याचीच व्हायला पाहिजे.